तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Mahur तालुक्यातील पाचुंदा येथे 20 नोव्हेंबरच्या संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास घडलेल्या दुहेरी हत्याकांडामुळे परिसरात एकच खळबळ निर्माण झाली आहे. स्वतःच्या शेतात कापूस वेचणीचे काम करत असताना दोन सख्ख्या जावांचा गळा दाबून निर्घृण खून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेला लुटमारीचा संशयही व्यक्त केला जात असून दोन्ही सख्ख्या जावांचा खून झाल्याने संपूर्ण माहूर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. अंतकलाबाई अशोक आढागडे वय 60 वर्ष, अनुसयाबाई साहेबराव आढागडे वय 45 वर्ष असे मृत महिलेंची नावं असून दोघीही कापूस वेचणीसाठी शेतात कामाला गेल्या होत्या. त्याच दरम्यान कुणीतरी अज्ञात व्यक्तीने गळा दाबून त्यांचा खून केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना देण्यात आली. घटना उघडकीस येताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून तपासाची चक्रीय प्रक्रिया सुरू केली आहे. हत्येचे नेमके कारण अजूनही स्पष्ट झाले नसले तरी दोन्ही महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र गायब असल्याने लुटमारीच्या उद्देशाने सदरील खून झाल्याची चर्चा परिसरात होत आहे. दरम्यान या दुर्दैवी व हृदयद्रावक घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये प्रचंड संताप व अस्वस्थता पसरली आहे. पोलीस निरीक्षक देविदास चोपडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके यांनी घटनास्थळाकडे धाव घेऊन घटनेची नोंद घेत या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केला आहे. MCN news मराठीकरिता गोपाल चव्हाण, माहूर, नांदेड.